माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांच्यावरून रोहित पवार यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. माजी सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवारांची 3000 कोटींची संपत्ती कशी, हा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत रोहित पवार आणि राधेश्याम मोपलवार भ्रष्ट, मोपलवार यांच्या डोक्यावर कुणाचा हात आहे असं म्हणत रोहित पवारांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. राधेश्याम मोपलवारांच्या परदेशात सुद्धा कंपन्या आहेत असं पवारांनी म्हटलेलं आहे. मोपलवारांना फडणवीसांनी मोठ्या पदावर का ठेवलं हा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय.
US मध्ये पण त्यांच्या कंपन्या आहेत आणि मालमत्ता ही काय छोटी नाही, ही 3-3 हजार कोटीची मालमत्ता आहे. सगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर कोणाचीच भीती वाटत नसेल तर नक्कीच कोणाचा तरी वरदहस्त अशा मोठ्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर असल्याशिवाय होणार नाही. फक्त एकच आहे की आजपर्यंत हा मुद्दा लोकांपर्यंत का आला नाही? न विरोधकांनी मांडला, न कुणी त्यांच्यावर कारवाई केली, न त्याची शहानिशा केली. आणि मोदी साहेबांनी सांगितलं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना एका मोठ्या पदावर का ठेवलं आणि त्या पदाच्या माध्यमातून एवढा मोठा भ्रष्टाचार झाला असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल.